नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. सांगली लोकसभा मतदारसंघाचा तिढा काही सुटता सुटेना, कारणंही तशीच आहेत. सांगली लोकसभा मतदारसंघावर दावा करणारे विशाल पाटील यांची गोची कोण करते? यांना कोण थांबवण्याचा, यांना राजकारणापासून दूर नेण्याचा कोण प्रयत्न करते? या गोष्टीचा उलगडा सर्वसामान्य मतदाराला झाला आहे. मात्र अवस्था अशी आहे की जिल्ह्यात सक्रिय असणाऱ्या नेते मंडळींना ही गोष्ट स्पष्टपणे बोलता येईना. महाविकास आघाडी ही सांगली जिल्ह्यातील भक्कम असून या आघाडीमार्फत येथील लोकसभेचा उमेदवार हा दिल्लीला जाऊ शकतो, हे चित्र यावेळी स्पष्ट होण्याची दाट शक्यता आहे. हे चित्र यावेळी स्पष्ट जर झाले तर येथील खासदार हा काँग्रेसचाच होईल अशी शक्यता जर वर्तवली तर ती फार वेगळी ठरणार नाही. विशाल पाटील हे काँग्रेसच्या चिन्हावर निवडणूक लढतील आणि निवडणूक जिंकतीलही असा विश्वास महाविकास आघाडीला आहे. मात्र महाविकास आघाडीमध्ये थोडी बिघाडी सांगली जिल्ह्यात तरी पाहावयास मिळत आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांची भूमिका स्पष्ट नसल्यामुळे सामान्य कार्यकर्ता नेते मंडळींची गोची झाल्याचे पाहावयास मिळत आहे. काँग्रेसचे विश्वजित कदम, विक्रमदादा सावंत या आमदारांचा पाठिंबा या अगोदरच विशालदादा पाटील यांना मिळाला आहे. मात्र जिल्ह्यातील परिस्थिती महाविकास आघाडीच्या बाजूने असताना या महाविकास आघाडीत सांगली लोकसभेच्या जागेला राष्ट्रवादी पक्षामार्फत जयंत पाटील यांची भूमिका स्पष्ट न करणे म्हणजेच विशाल पाटील यांना प्रखर विरोध आहे, हेच यावरून जाणवतं. मात्र हा विरोध सांगली लोकसभा मतदारसंघ महायुतीच्या पदरात टाकणं असाच आहे. दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक ही फक्त सांगली महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण देशामध्ये एक वेगळं चित्र निर्माण करणारी आहे. भाजपने या अगोदर अबकी बार चारसो पारचा नारा दिला आहे. त्यामुळे संविधानासारखी भारतीय लोकशाही मजबूत करणारी व्यवस्था मोडीत निघते की काय अशी भीती असताना महाविकास आघाडीमध्ये जर सांगली लोकसभा मतदार संघासारखे संघ महायुतीच्या पदरात घालण्याचा डाव असेल तर मात्र महाविकास आघाडीतील नेते मंडळींनी एकत्र येऊन विचार केलेला कधीही चांगला. माझा विरोध नाही आणि माझा सपोर्टही नाही ही भूमिका दुटप्पी आहे आणि ती महाविकास आघाडीस बाधक आहे हे निश्चित. विशाल पाटील यांनी खासदारकीला बघितलेली स्वप्न धुळीस मिळवण्याचा अनेकांचा डाव हा यावेळेला चालणार नाही असं खुद्द काँग्रेसचे कार्यकर्ते म्हणत आहेत. सांगली लोकसभा मतदारसंघावर विशाल पाटील यांचे वर्चस्व हे अनेकांना खुपणारे आहे. मात्र विशाल पाटील या वेळेला डगमगतील असं वाटत नाही, कारण सामान्य मतदार व कार्यकर्ते हे विशाल पाटील यांच्या बरोबर आहेत आणि या वेळेला ते फक्त आणि फक्त विशाल पाटील यांनाच मतदान करतील हे निश्चित आहे. आमदार विश्वजित कदम, आमदार विक्रमदादा सावंत यांनी या अगोदर भूमिका स्पष्ट करताना जर सांगली लोकसभा मतदारसंघ काँग्रेसला मिळाला नाही तर आमची भूमिका वेगळी असेल हे स्पष्ट सांगितलं आहे.
त्यामुळे किसमे कितना है दम असंच एकंदरीत चित्र महाविकास आघाडीत दिसत आहे. काहीही झालं तरी यावेळेला विशाल पाटील हेच सांगलीचे खासदार असा काँग्रेस कार्यकर्त्यांनी केलेला निर्धार हा योग्यच असल्याचं सर्व राजकीय परिस्थितीवरून दिसून येत आहे. महायुतीमार्फत कोण उमेदवार असेल याची पर्वा न करता विशाल पाटील स्वतः दंड थोपटून उभे आहेत.